नमस्कार मित्रांनो, मी नितेश साखळे आजच्या नवीन एका आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आज तुमचा मनापासून स्वागत करतोय. तर आपल्या घराच्या शेजारी छोटी वाडी आहे, त्या वाडीमध्ये आज आपण केळीच्या पानाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. केळीच्या पानावर जेवल्यामुळे आपल्या शरीराला कोणकोणते लाभ होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ.
बाबा, हे तुम्ही काय करताय?
केळीची पानं कापतोय आपण. ह्या केळीच्या पानावर जेवणार आहोत आणि केळीच्या पानावर जेवण्याचे काय फायदे आहेत ना ते आपण बघणार आहोत. या पानांमध्ये पण ना फरक आहे. हे जिभेचा पान बोलतात त्याला, जिभेचा आकार असतो आणि त्यामुळे ह्याला जिभेचा पान बोलतात. देवाच्या नैवेद्यासाठी या जिभेच्या पानाचा वापर केला जातो. दिवसा तुला माहिती आहे केळीच्या पानावर जेवणाचे फायदे कोणते आहेत?
नाही.
चल मी तुला सांगतो केळीच्या पानावर जेवणाने कोणकोणते लाभ होतात ते आपण पाहणार आहोत. चला. दक्षिण भारतात केळीच्या पानावर जेवण्याची प्रथा आहे. भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत, ज्या परंपरेने आपल्या स्वास्थ्याला खूप लाभ मिळतो. आज आपण या परंपरेशी निगडीत असलेल्या काही खास गोष्टी पाहणार आहोत. केळीला पवित्र आणि पूज्य झाड मानले जाते. केळीच्या पानापासून मंडपसुद्धा बनवले जातात. भगवान सत्यनारायणाच्या पूजेमध्ये या पानाचे विशेष महत्त्व असते. वास्तुशास्त्रानुसार केळीच्या झाडामुळे घरातील अनेक दोष दूर होऊ शकतात. या केळीच्या पानावर गरम जेवण वाढले जाते, ज्यामुळे पानावर असलेले पोषक तत्व जेवणात उतरतात. हे तत्व स्वास्थ्याला लाभदायक असतात. रोज केळीच्या पानावर जेवण केल्याने केस मजबूत होतात, चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होतात, तसेच पोटाशी संबंधित सर्व आजार दूर होतात. केळीच्या पानामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट जे आपल्याला पालेभाज्यामधून मिळतात. प्लॅस्टिकच्या भांड्यात ठेवलेले अन्न आपल्या स्वास्थ्यासाठी चांगले नसते. तसेच धातूच्या भांड्याची स्वच्छता करण्यासाठीही साबणासारख्या केमिकलचा उपयोग केला जातो. हे केमिकल देखील आपल्या स्वास्थ्याला हानिकारक असते. त्यामुळे शक्य असल्यास रोज केळीच्या पानावर जेवण करावे. यामुळे तुम्हाला डॉक्टरकडे कमी जावं लागेल, तुमचं आरोग्य उत्तम राहील.
आता आपण याला पुसूया.
तर मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.